इयत्ता नववी, विषय भूमिती, गणित भाग 2, प्रथम घटक चाचणी उत्तरासह, गुण 20, वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम घटक चाचणी परीक्षा सराव पेपर, इयत्ता नववी, भूमिती गणित भाग 2. प्रश्न क्रमांक 1, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरांपैकी अचूक पर्यायाचे वर्णाक्षर लिहा. इथे उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, बहुपर्यायी प्रश्नांची उत्तरं इथे सविस्तर दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. अशा प्रकारे पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेली उत्तरं काळजीपूर्वक लिहा. प्रश्न क्रमांक 2 अ, पुढीलपैकी कोणतेही एक उपप्रश्न सोडवा. दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे थेट दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 2 ब, पुढीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 अ मधील प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 याबाबतची उत्तरं इथे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. अशा प्रकारे उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 2 ब मधील प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 यांची उत्तरं इथे थेट दिलेली आहेत, ती सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 ब मधील प्रश्न क्रमांक 3 याबाबतचा हा प्रश्न, याबाबतचे उत्तर पुढे थेट दिलेले आहे, ते सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक 2 ब मधील प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर इथे आपल्याला दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा आणि लिहा. प्रश्न क्रमांक 3 अ मधील प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आकृतीमध्ये, तसेच प्रश्न क्रमांक 3 आपल्याला इथे दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, आकृतीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 3 अ मधील प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 या तिन्ही प्रश्नांची उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. प्रश्न क्रमांक 3 अ मधील प्रश्न क्रमांक 4 आणि प्रश्न क्रमांक 5 इथे आपल्याला दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. याबाबतची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक 3 अ मधील प्रश्न क्रमांक 4 चे उत्तर इथे दिलेले आहे, हे काळजीपूर्वक पहा आणि लिहा.
प्रश्न क्रमांक 5 बाबतचे उत्तर इथे दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.